नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. आपण सध्या आलेलो आहोत धाराशिव कळंब या रोडवर आणि या रोडवर पवारवाडी पाटी या ठिकाणी आपण थांबलेलो आहोत. या ठिकाणी आपण पाहतोय या ठिकाणी काही साहित्य विक्री, पेरू आहेत, आपण पाठीमागे पाहतोय पेरू आहेत, मकाची कणसं आहेत, या ठिकाणी विक्रीला बसले आहेत आणि या ठिकाणी एक शालेय विद्यार्थिनी बसलेली आहे. त्यासाठी आपण तिची एक प्रतिक्रिया जाणून घ्यावी यासाठी थांबलेलो आहोत. दिदे, तुझं नाव सांग.
श्रावणी विजय गायकवाड.
श्रावणी गायकवाड. शाळेत किती वेळा आहे शाळेत?
12वीला.
12वी कोणता? आर्ट.
हरिभाऊ हा आर्ट.
आर्टला.
आर्ट.
कोणत्या शाळेत?
हरिभाऊ घुगरे हायस्कूल उपळे.
उपळ्याला. बरं. मग आज थोडा वेळ भेटली. हे कोण आहेत इकडे बसलेले तुझे?
आई वडील.
आई वडील आहेत.
हा.
तर मग आज तुला थोडासा वेळ भेटला, इथे येऊन बसली, काय म्हणजे कसं कसं
वडील गाडीवरून पडले होते, मग त्यांना हाताने काय करता येत नाही म्हणून मदतीला आले.
थोडीशी मदत करावी त्यांना म्हणून.
हा.
चालेल. तर काय वाटतं आता हे बाहेरचं तुमचं वय म्हणजे शिक्षण घ्यायचं वय, शाळेत शिकायचं, मग इथं असं थोडस काम करणं इथे काय वाटतं तुला?
बरे, आई वडिलांना मदत करायला बरे वाटते.
ते म्हणजे आई वडील, शेती किती आई वडिलांना?
व्यावहारिक ज्ञान भेटतं.
शेती नाही.
शेती नाही. तू एकटीच आहे आई वडिलांना का?
नाही, आम्ही चौघ आहोत, तीन बहिणी आणि एक भाऊ.
हं. तीन बहिणी आणि एक भाऊ. मग दुसऱ्या बहिणी काय करतात?
एक 12वी शिकून घरी आहे आणि एकीचं लग्न झालं.
म्हणजे शेती नाही आणि मग अडचणीतून आई वडील तुला शिकवतात, त्यांना कुठेतरी आपण हातभार लावावं असं वाटल्यामुळं इथं थोडस आले.
नाही. हा. हा.
बरं, पुढं शिकायची इच्छा आहे की किती शिकावं असं वाटतं? शिकायची इच्छा आहे पुढं?
आ.
या ठिकाणी श्रावणी म्हणले ना, श्रावणी, श्रावणीचे आई वडील पण आहेत, त्यांची पण आपण थोडीशी प्रतिक्रिया जाणून घेऊ.
हा.
श्रावणीचे वडील.
हो.
आता श्रावणी तर शिक्षण घेते, 12वीला आहे आणि इथं आले तुम्हाला हातभार लावायला, काय वाटतंय?
हो आहे. हो, हातभार. अभिमान वाटतो मुलांचा, कारण आपल्या सहकार्य करतात आपल्या कामात, म्हणजे काम चुकारपणा करत नाही, व्यवस्थित जिथले तर आपण सांगितले व्यवस्थित ऐकतात, आपल्या आज्ञेचे पालन करते. मला मुलावर गर्व आहे माझ्या, चारही मुलावर गर्व.
इतर वेळात कुठे खेळ खेळती बसण्यापेक्षा आई वडिलांना मदत करायला आले म्हणजे अभिमानाची गोष्ट
हा, आपली मदत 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 करतात, अभिमान वाटतो मला माझ्या.
आहे. तुम्हाला शेती नाही
शेती नाही आपल्याला बिलकुल.
आणि मग उदरनिर्वाह सगळं ह्याच्यावरच, मोलमजुरी आणि ही विक्री करून.
हे फक्त आपण याच्यावरच आहे, मोलमजुरी करून. हो हो हो, विक्री करून.
मला ते श्रावणी शिकायचं म्हणते अजून,
तिला जोपर्यंत शिकायचं तोपर्यंत शिकणार.
तुम्हाला भरपूर कष्ट करावं लागतील.
मग काय करायचं, हाडाची काढच करायची, मग मुलासाठी करायची तर मुलासाठी करायचं ना, दुसरं कशासाठी करणार, कोणासाठी करायचं?
इथं श्रावणीची आई पण आहेत. तुमचं काय नाव?
लक्ष्मी विजय गायकवाड.
आता श्रावणी शिकायचं म्हणाली, आता पुढं 12वीच्या पुढे गेलो खर्च भरपूर होतोय, मग ते खर्चाचं करावं लागलं आपल्याला, कष्ट करावं लागेल का ते करावं लागेल.
शिकवावं लागतात. करावं लागलं आपल्याला, कष्टच करावं लागलं. काय आहे, आपलं हातावरलं पोट आहे, शेत नाही, पोट नाही, काय नाही. आपलं एवढ्यावरच आपलं करायचं, खायचं, लेकराचं शिक्षण करायचं. एवढी गरिबी परिस्थिती आहे.
बरं, ते आता शासनानं मध्ये एक योजना केली, लाडकी बहीण योजना, त्याचं मिळालं का पैसे?
आली. मिळाले की.
मिळाले का? काय वाटतंय, ते शासनानं योजना केली ती चांगली केली वाटतंय का?
चांगलं वाटते.
पैसे मिळाले, 3000 रुपये मिळाले असतील.
हो, मिळाले.
बरं. मुलं मुली किती आहेत तुम्हाला?
तीन मुली एक मुलगा आहे. एकीचं लग्न झाले.
मुलाला मुलाला
श्रावणी शिकायला लागली. आणि
हो ला.
ITI.
दुसरी अजून श्रावणीपेक्षा लहान आहे का
मोठी आहे,
मोठी आहे, मोठी
मोठी आहे?
मोठी आहे.
आहे. हं.
श्रावणी मग तिची 12वी झाली, मग ते 18 वर्षाच्या पुढे गेलं, मग तिला ही लाडकी बहीणचं तिला भेटले का नाही पैसे?
हो, झाली.
नाही, 21च्या त्याने टार्गेट केलेलं आहे ना,
नाही नाही,
अ?
21 वर्षाचा आहे ना,
वय कमी म्हणायली.
वय कमी पडत ना.
वय कम बसलं का?
हा, वय कमी.
मग आता तुम्हाला इथं श्रावणी मदत करायला लागली, तर श्रावणीला तरी शिकवा अजून.
शिकवायचं.
शिक्षण बी शासनानं फ्री केलेलं आहे,
हा, केलं केलं.
केलंय केलं.
शिक्षणाचा बी खर्च नाही काही. तर आपण पाहतो या ठिकाणी हे कुटुंब आहे आणि यांना जमीन नाही, शेती नाही, मोलमजुरी करून आणि शेतकऱ्याकडून डायरेक्ट शेतकऱ्याकडून
हा, द्या डायरेक्ट शेतकरी.
शेतकरी.
शेतकऱ्याकडून पेरू, मकाची कणसं खरेदी करणं आणि या ठिकाणी विक्री करणं आणि याच्यातूनच यांचा उदरनिर्वाह.
चांगले आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं उदाहरण.
आणि यांचे 3 मुली आणि एक मुलगा आहे. त्यातून एका मुलीचं लग्न झालंय, एक मुलीचं शिक्षण 12वी होऊन घरी बसलेले आहे आणि श्रावणी शिकते, यांचा अजून शिक्षणाचा खर्च आहे. तर समय संघर्ष न्यूज कडून एक सर्व प्रेक्षकांना एक आव्हान आहे की कळंब धाराशिव या रोडवर तेरच्या पुढं पवारवाडी पाटी या ठिकाणी हे बसले असतात, तर यांच्याकडूनच जास्तीत जास्त खरेदी करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून या कुटुंबाला कुठेतरी मदत होईल. मी रमाकांत हाजगुडे, समय संघर्ष न्यूज, धाराशिव.